नमस्कार, मी संगीता पिंगळे. मी एक बिझनेस वुमन आहे, मी एक कलाकार आहे. याशिवाय मी सामाजिक कार्यही करते. मानिनी मानवसेवा म्हणून आमची संस्था आहे आणि त्या संस्थेची मी अध्यक्ष आहे. एक महिला म्हणून मला माझ्या आयुष्यात खूप त्रास झाला. बिझनेस सुरू करतानाही मला खूप गोष्टी करू दिल्या जात नव्हत्या. एक महिला म्हणून तिने काही कामं नाही करायची, म्हणजे इवन आयरन हातोडीपासनं बंकनळीवर फुंकण्यापासनं मी सगळी कामं केली आहेत आणि ही कामं महिलांनी करायची नाहीत असं त्या काळी काही लोकांचं धोरण होतं आणि तो मला खूप त्रास झाला. अगदी 1 किलो चांदीपासनं मी सुरुवात केली. दुर्वा, कमळ, जास्वंद अशी गणपतीचे जे दागिने आहेत ते आज मी 500-1000 नग मी तयार करते. होलसेलर मी आज आहे या कामाची. आणि पुण्यातच नाही, नाशिक, मुंबई, कोल्हापूर, सातारा इथे सगळीकडे माझा माल जातो आणि त्याचा मला खरंच अभिमान आहे की ह्या सगळ्या संघर्षातनं आज मी माझा बिझनेस चालू ठेवला आहे. गेली 25-26 वर्ष मी हा बिझनेस करते आणि तो जोपर्यंत मी करते तोपर्यंत चालू राहणार. महिलांना तुम्ही वर्षभर कायमच सन्मान दिला पाहिजे. एक दिवस तुम्ही महिला दिन साजरा करता, दुसऱ्या दिवशी त्या स्त्रीचा अपमान करता, काय उपयोग आहे महिला दिन साजरा करून? नाही, तुम्ही कायमच वर्षभर महिला दिन साजरा करायला हवा, तिला तिचा सन्मान मिळायलाच हवा. यशस्वी होण्यासाठी चिकाटी सोडू नका. लोक काय म्हणतायत याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही स्वतः खंबीर राहा. कुणाच्याही म्हणण्याकडे, कुणाच्या नावं ठेवण्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. लोक चांगलंही बोलतील, लोक वाईट वाईट जास्त बोलतात आणि तुम्ही कुठलंही काम करायला निघालात की तुमच्या कामात अडथळे आणतातच. तेव्हा खचून जाऊ नका, चालत राहा. महिलांना हेच सांगेन की तिने स्वतःच स्वतःचा स्वाभिमान ठेवला पाहिजे. कुणी यावं आणि अपमान करावं हे सहन नाही केलं पाहिजे. ती स्वतः खूप खंबीर असते. महिला जेवढी स्ट्रॉंग असते तेवढं बाकी कोणी नसतं. ती सारं काही सहन करून कष्ट करते, सगळ्या जगाला तोंड देते. तर तिने खचून जाऊ नये हेच माझं म्हणणं आहे.
चित्रपटसृष्टीत मी माझ्या मुलीमुळे वळली. तिला काम करायचं होतं सुरुवातीला, पण नंतर ती मागे हटली आणि मी या फील्डमध्ये आले. या सृष्टीत चांगलेही लोक आहेत आणि वाईटही आहेत. काही चांगलेही अनुभव आहेत आणि वाईट अनुभव मी लक्षात नाही ठेवत. सर्व महिलांना एकच सांगते की स्वतःचा स्वाभिमान ठेवा आणि स्वतःच स्वतःला सन्मानित करा. आणि तुम्हा सर्व महिलांना माझ्याकडून महिला दिनानिमित्त शुभेच्छा.
Audio Jungle.